नमस्कार, जय श्रीराम. Adhyatma Subodh या चॅनलमध्ये आपले स्वागत. मंडळी, आपल्या धर्मात माणसाच्या जीवनाची विभागणी चार आश्रमांमध्ये केलेली आहे. ब्रह्मचर्याश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम. त्यातील गृहस्थाश्रम हा एक अत्यंत महत्त्वाचा आश्रम मानवी जीवनात सांगितलेला आहे. व्यक्तीच्या विवाहानंतर गृहस्थाश्रमाची सुरुवात होते. गृहस्थाश्रमात चांगली संतती निपजणे हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. पण आजकालच्या बदललेल्या वातावरणामुळे अनेक जोडप्यांमध्ये संततीचा प्रश्न एक महत्त्वाचा प्रश्न झालेला आहे. याला अनेक कारणं आहेत, जसं की माणसाचं धकाधकीचं जीवन, अन्नामध्ये खाण्यामध्ये कमी झालेला कस, यासोबतच अनेक दैवी कारणं पण याला कारणीभूत आहेत. ग्रहदोष असू द्यात किंवा पितृदोष असू द्यात, आदी दोषांमुळे सुद्धा संततीला अडचण निर्माण होते. तर ज्या जोडप्यांना उत्तम संतती व्हावी अशी कामना असेल व ज्या गर्भवती महिलांना होणारे बालक उत्तम व्हावे अशी इच्छा असेल तर त्यांनी जर संतान गोपाल मंत्राचे अनुष्ठान केले तर ते नक्कीच फलदायी होऊ शकते. या अनुष्ठानाचे विधान हरिवंश पुराणात सनत कुमारांनी सांगितलेले आहे. ज्यांना उत्तम संततीची कामना असेल त्यांनी हे अनुष्ठान करावे. विशेषतः याचा जप स्त्री पुरुष दोघेही करू शकतात. फक्त या मंत्राचा शुद्ध उच्चारणासहित सराव आवश्यक आहे. तर आपण सुरुवातीला हा मंत्र पाहूया व नंतर याचा जप कसा करायचा ते पाहू. श्री गोपाल कृष्णाय नमः. श्री संतान गोपाल मंत्रम. देवकी सुत गोविंद वासुदेव जगत्पते देहि मे तनयं कृष्ण त्वामहं शरणं गतः. मंडळी, संततीची कामना असलेल्या व्यक्तींनी दररोज स्नानानंतर आपली देवाची पूजा वगैरे करून या मंत्राचा किमान 108 वेळा अर्थात एक माळ जप करावा. ज्यांना शक्य असेल त्यांनी आपल्या घरातील गोपालकृष्णाची पूजा करावी व देवाला विनंती करावी की देवा, तुझ्या प्रित्यर्थ मी हा जप करतो आहे किंवा करते आहे, तुझ्या कृपेने मला तुझसम उत्तम संतती होऊ दे, अशी विनवणी करून ह्या मंत्राचा दररोज नित्यनेमाने भक्तिभावयुक्त अंतःकरणाने जप करावा. जर नित्य आपण हा जप केला तर भगवान श्रीकृष्ण नक्कीच आपली इच्छा पूर्ण करतील, यात कसलीही शंका नाही. ज्यांना संततीची कामना आहे त्यांनी ह्या मंत्राचा जप करून आम्हाला कमेंटमध्ये आपल्या प्रतिक्रिया नक्कीच कळवाव्यात.
यासोबतच आमच्या या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करावे, शेअर करावे व सबस्क्राईब करावे, जेणेकरून अशा अनेक गोष्टी आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवू शकू. धन्यवाद. शुभम भवतु.